महापौर संगीता खांडेकर यांनी चंद्रपूर महानगरपालिकेच्या सर्व विभाग प्रमुखांचा आढावा घेतला. शहरातील सुरू असलेल्या विकास कामांची सद्यस्थिती, प्रलंबित प्रकल्पांचा प्रगती अहवाल तसेच नागरिकांना देण्यात येणाऱ्या मूलभूत सुविधांचा सविस्तर आढावा यावेळी घेण्यात आला. बैठकीदरम्यान महापौरांनी पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते दुरुस्ती, प्रकाश व्यवस्था आणि शहर सौंदर्यीकरण या विषयांवर विशेष भर दिला. विशेषतः उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील पाणी पुरवठा सुरळीत व नियमित राहावा यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना ठोस निर्देश देण्यात आले. शहरातील सर्व जलकुंभ व पंपिंग स्टेशनची नियमित तपासणी करावी, गळतीच्या तक्रारी तत्काळ दुरुस्त करून पाण्याची नासाडी टाळावी, कमी दाबाच्या भागांमध्ये अतिरिक्त टँकरची व्यवस्था करणे, नागरिकांच्या तक्रारींवर चोवीस तासात कार्यवाही करावी, जलशुद्धीकरण प्रकल्पांची गुणवत्ता तपासणी नियमित करावी, जेणेकरून नागरिकांना स्वच्छ व सुरक्षित पाणी मिळेल. अमृत योजनेत जी कामे अपूर्ण आहेत ती त्वरेने पूर्ण करण्याचेही निर्देश त्यांनी दिले.